हे धगधगत्या ज्वाळेच्या पेटवू मशाली, पुन्हा सज्ज होऊनी शिवसेना आली. धगधगत्या ज्वाळेच्या पेटवू मशाली, पुन्हा सज्ज होऊनी शिवसेना आली. जात धर्म शिवसेना, त्यात कर्म शिवसेना.
आशीर्वाद, आमचा आशीर्वाद त्यांना आहे पाठ येण्यासाठी. बहुमताने निवडून यावे हाच इच्छा आहे आमची.
चिन्ह ठेवू या ध्यानी. पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, लक्ष मशाल निशाणी. पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे.
किसननगरमध्ये आज राजन विचारे साहेब आले, हे आमचं खरंच भाग्य आहे आणि असंच पुढे त्यांनी निवडूनच येतील याचं काय हेच नाही आहे. अशी आम्ही आशा नाही, निवडून यावे ह्याची आम्ही खूप म्हणजे मनापासून इच्छा आहे, कारण इथलं जे दडपशाहीचं राजकारण आहे ह्याच्यावरती कोणीतरी असावं आणि खरंच आम्हाला असं वाटतं राजन साहेब हे याचं दडपशाहीचं जे हे आहे ते घालवतील आणि आमचं राज्य येईल हे आम्हाला खूप वाटतंय आणि राजन विचारे विजयी होऊन.
आम्ही तर म्हणतो की हा राजन विचारे साहेब आमच्यासाठी खूप काही आहे, त्याच्यामुळे आम्ही असं वाटतं आम्हाला की त्यांनी इथे निवडून आले आहेत तर आम्हाला खूप बरं वाटतं आहे आणि यावे ह्याने आम्ही त्यांना खूप शुभेच्छा देतोय.
बघा, हा मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ नसून हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. भविष्यात देखील इथे शिवसेनेची सत्ता असणार आहे. आता कुठल्या शिवसेनेची हे तुमच्या सर्वांसमोर आहे. हा झंझावात तुम्ही पाहताय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची इथे सत्ता येणार आहे. आज या लोकसभेच्या निवडणुका आहेत, पण ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका देखील लागतील त्यावेळेस देखील इथे मशाल, मशाल आणि मशालच असणार आहे. आज आम्ही किसननगर या भागामध्ये आहोत. तुम्ही म्हणताय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ, जिथून त्यांची कारकीर्द सुरू झाली, पण लक्षात घ्या, इथे शिवसेनेने त्यांची कारकीर्द सुरू केली होती आणि शिवसेनाच इथे आपली सत्ता कायम राखणार. इथे मशाल निवडून येणार आणि लोकसभा, ठाणे लोकसभेचा शिवसेनेचा खासदार हा निवडून आलेला असणार, यात काही दुमत नाही. नागरिकांच्या मध्ये आता कुठलंही दहशतीचं वातावरण नाही. इथे नागरिक ज्यावेळेस मतदान करतील त्यावेळेस ते मतदान हे खुल्यामध्ये असणार आहे आणि उघडपणे नागरिक येऊन इथे मशालला मतदान करणार आहेत. जो काही मागे झालं होतं, जे काही घडलं होतं ते ठीक आहे, ॲक्शनला रिॲक्शन, रिॲक्शनला ॲक्शन, जे काही असेल ते, पण आता शिवसैनिक जागे झालेले आहेत. ते पाहत आहेत या महाराष्ट्रामध्ये काय घडतंय, कशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पायाखाली आंधळ म्हणून धनुष्य टाकलेलं आहे. आता शिवसैनिक इथे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.